नाशिक येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती निमित्ताने मोठ्या संख्येने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास निर्भय चोर पत्रकार फाउंडेशनचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख अधिकार चौधरी व मेहेर सिग्नल येथील दत्त मंदिर मित्रमंडळ येथील पान स्टॉलवाले माधव देघिडा, रवींद्र पाटील चहावाले, गोपाळ अनवेकर, रोहिदास आहिरे, भाग्यश्री चौधरी, धनश्री चौधरी, आदित्य अणवेकर, स्वप्नील चौधरी, सौरभ अणवेकर, बापू जावळेकर, मुकेश गांगुर्डे, बंडूनाना आव्हाड पदाधिकारी यांनी पुढाकार घेऊन महाप्रसादाचे आयोजन केले. हजारांच्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी विजय वाघुलसह रवींद्र पाटील, नाशिक.
आज सोमवार दिनांक 16/12/2024 रोजी होत आहे. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचे येण्यास सहकार्य करत आहे.
मंडळाचे कार्यकर्ते कोण कोण?
कार्यकर्ते काही नाही, सगळे कार्यकर्ते अध्यक्ष आणि सगळेच कार्यकर्ते ना सेवक आहे, दत्त सेवक.
हे सगळे दत्तक सेवक आहेत.
हा, दत्त सेवक.
यांचा भंडारा आहे. कमीत कमी 4 ते 5 हजार पब्लिक आतापर्यंत झालेली आहे आणि भरपूर लोक घेऊन जात आहे, पार्सलही नेत आहे. आम्ही काही कोणाला काही म्हणत नाही. बिंदास खा, प्रसाद आहे, फक्त कोणी वाया घालू नये एवढी विनंती आहे आमची भक्तांना, बस.